Hi friend, Maharashtra recipe Swaad या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आलू पालक ही रेसिपी पाहणार आहोत. तर ही अगदी झटपट आणि कमी साहित्यात तयार होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला मी कढईत 3 चमचे तेल गरम करत ठेवलं आहे. तर इथे मी 2 बटाटे त्याचे साल काढून बारीक फोडी कट करून पाण्यामध्ये टाकले आहेत, त्यामुळे हे बटाटे काळे पडणार नाहीत. तर यातील पाणी आता व्यवस्थित काढून हे तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर या बटाट्याच्या फोडी आपण आता तेलामध्ये हलकेसा फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे ह्या बटाट्याच्या फोडी मी 1 ते 2 मिनिटं तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेतले. तर बघू शकता याचा कलर देखील हलकासा चेंज झाला आहे. तर या बटाट्याच्या फोडी छान मऊ झाल्या आहेत. तर आपण आता काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक कट केलेला टाकून घेऊया. 2 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या टाकून घ्यायचे आणि 1 मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतली आहे. तर कांदा आणि लसणाला आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर या अगोदर देखील मी पालकाची पातळ भाजी कशी करायची याचा देखील व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे. त्याची देखील लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ते देखील तुम्ही चेक करू शकता. तर इथे आपला हा कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतून झाला आहे. तर यामध्ये आपण काही सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी 2 लाल मिरच्या जाडसर कुटून घेतल्या आहेत. 1 छोटा चमचा गरम मसाला घेतला आहे, 1 छोटा चमचा जिरे पावडर घेतले आहे, 1 छोटा चमचा धने पावडर घेतले आहे, 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे. तर आपण आता हे सर्व सुके मसाले या तेलामध्ये टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये थोडंसं कमी जास्त केलं तरी चालते. मिक्स करून झालं की यामध्ये 1 छोटा टोमॅटो बारीक कट केलेला टाकून घ्यायचा आहे. तर हे टमाटे आपण आता या मसाल्याबरोबर एकत्र करून घेऊया. तर यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकूया, त्यामुळे हा मसाला खाली लागणार नाही. तर हे टमाटर आपण आता या मसाल्याबरोबर 1 ते 2 मिनिटं झाकण लावून शिजून घ्यायचं आहे. तर इथे मी हा मसाला 2 मिनिटं झाकण लावून शिजून घेतला. तर बघू शकता या मसाल्याला छान तेल सुटलं आहे. तर टमाटर देखील या मसाल्याबरोबर व्यवस्थित मऊ झाला आहे. तर आपण आता हा मसाला साईडला करूया आणि यामध्ये एक अर्धा चमचा बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. तर हे बेसन पीठ या हलकंसं तेलामध्ये परतून घेऊया आणि या मसाल्याबरोबर मिक्स करून घ्यायचं आहे. तर बेसन पीठ टाकल्यामुळे आलू पालकची चव खूप छान लागते. तर यामध्ये आपण आता ह्या बटाट्याच्या फोडी टाकून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर या बटाट्याच्या फोडी आपण आता या व्यवस्थित या मसाल्याबरोबर मिक्स करून घ्यायचं आहे.
तर या इथे ह्या बटाट्याच्या फोडी मी व्यवस्थित या मसाल्याबरोबर मिक्स करून घेतल्या. तर बघू शकता या बटाट्याच्या फोडींना व्यवस्थित हा मसाला लागला आहे. तर आपण आता यामध्ये पालक टाकून घ्यायचे आहे. तर इथे मी एक पालकाची जुडी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली आहे. तर आपण आता ही पालक या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर पालक टाकल्याच्या नंतर एक अर्धा मिनिट आपण झाकण लावूया, त्यामुळे पालक ही मऊ होईल आणि व्यवस्थित मिक्स करता येईल. तर इथे मी अर्धा मिनिट झाकण लावून ठेवलं तर बघू शकता ही पालक छान मऊ झाले. तर आपण आता हे व्यवस्थित या मसाल्याबरोबर मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित मिक्स करून झाले की आपण आता एक पालक एक 7 ते 8 मिनिटं झाकण लावून शिजवून घेणार आहोत. तर गॅस मीडियमच ठेवायचा आहे. तर पालकाची भाजी जर तुम्हाला थोडीशी पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं तरी चालते. तर या इथे ही भाजी मी एक 7 ते 8 मिनिटं झाकण लावून शिजवून घेतली. तर बघू शकता ही पालक आलू पालकची भाजी छान शिजली आहे. तर यामध्ये अगदी थोडंसं पाणी आहे, त्यामुळे मी एक अर्धा मिनिटं झाकण न लावता ही आलू पालकची भाजी शिजवून घेणार आहोत. तर इथे मी एक अर्धा मिनिटं परत ही भाजी शिजवून घेतली आहे. तर बघू शकता हे बटाट्याच्या फोडी देखील छान शिजल्या आहेत. तर इथे आपली ही आलू पालकची भाजी तयार झाली आहे. तर बघू शकता कलर पण खूप छान आला आहे. ही चपाती भाकरी सोबत तर खूप छान लागते, घरी नक्की ट्राय करून पहा. तर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.